नमस्कार, लाईव्ह हवामान अंदाजमध्ये तुमचे स्वागत आहे. हवामान अंदाज जिल्हा विभागानुसार मराठवाड्यात पावसाचा अंदाज संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, हिंगोली. वरील जिल्ह्यात वातावरण सक्रिय आहे, पण परिस्थिती दिशानुसार दिवसा मोजक्या मोजक्या ठिकाणी मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी ऊन आणि वारे राहील. वातावरण मोकळे, पण अधूनमधून तुरळक पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण दिवसा बऱ्याच ठिकाणीही दिसेल. 1 सप्टेंबर संध्याकाळी मध्यरात्री पर्यंत वातावरण बिघडणार आहे. यामध्ये लातूर, बीड, धाराशिव काही ठिकाणी तालुक्यामध्ये स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार आगमन होईल. काही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता. दिनांक 1, 2, 3 सप्टेंबर ढगाळ वातावरण निर्माण होईल. पाऊस भाग बदलत मेघगर्जनासह राहील. मात्र भाग बदलत काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस राहील. विदर्भात पावसाचा अंदाज. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, वर्धा. दिनांक 30 सप्टेंबर सकाळी पहाटे झडी व काही ठिकाणी मध्यरात्री सक्रिय होईल. पावसाचा जोर नेहमी प्रमाणे राहील. बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह विजाच्या कडकडाट जोरदार पाऊस होईल. दिनांक 1, 2, 3 सप्टेंबर वातावरण लो प्रेशर निर्माण होईल. पाऊस भाग बदलत मेघगर्जनासह विजेचा कडकडाट राहील. मात्र काही ठिकाणी राहील कमी अधिक प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस. आता पाहणार आहोत पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज. नाशिक, अहमदनगर, पंढरपूर, पुणे, सातारा काही ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी दमदार हजेरी लावणार. 28 सप्टेंबर वातावरण झडीसारखेच दिसेल, पण जास्त नाही, उघड आहे. दिनांक 3-4 सप्टेंबर पावसाचे वातावरण जरा कुठे मोजके ठिकाणी सूर्यदर्शन होईल व या जिल्ह्यामध्ये चांगले जोरदार पावसाचे आगमन. परतीचा पाऊस मुसळधार या भागात 12 ते 14 सप्टेंबर राहील.